ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बँकेमध्ये ATMद्वारे पैसे काढण्यासाठी जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारांना गुन्हे शाखा कक्ष 2 पनवेलने अटक केली. त्यांच्याकडून 6 गुन्हे उघडकीस आणले आहेत. ATMमधून पैसे काढण्यासाठी मदत करतो या हेतूने ATM card व पिन घेऊन हातचलाखीने त्यांना दुसरे ATM card देऊन त्यांच्या बँक खात्यातून पैसे काढून ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक केली जात होती. यातील आरोपींना गुन्हे शाखा कक्ष 2 पनवेलने अटक केली. ज्येष्ठ नागरिकाची 1 लाख रुपये काढून त्याची फसवणूक केल्याचा गुन्हा कामोठे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. त्यानुसार गुन्हे शाखा कक्ष 2 पनवेलने या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला. गोपनीय बातमीदारामार्फत तांत्रिक तपास करून आरोपींबाबत माहिती मिळाली. त्यानुसार सय्यद कमलुद्दीन खान वय 34, मोहम्मद शाबान इलियास खान वय 44 यांना गुन्हे शाखा कक्ष 2ने ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कौशल्याने तपास केला असता त्यांनी कामोठे पोलीस ठाणे, खारघर पोलीस ठाणे, खांदेश्वर, कापूरबावडी, वासिंद व कळवा पोलीस ठाणे येथे गुन्हे केल्याची माहिती दिली. त्यांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाणे, ठाणे ग्रामीण व कोनगाव पोलीस ठाणे, ठाणे शहर या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत व त्यांना अटक झाली असल्याची माहिती त्यांनी दिली. या गुन्ह्यात त्यांच्या वाटणीला आलेली रक्कम 80,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेली वेर्णा कार ही काढून घेऊन ती पंचनाम्याद्वारे जप्त केली आहे. या गुन्ह्यामध्ये सय्यद खान आणि मोहम्मद शाबान इलियास खान यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.